स्पर्धा परीक्षा आणि त्यातही विशेषतः एम पी एस सीच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, कारण एम पी एस सीने विद्यार्थ्यांसाठी एक नवा नियम आणलाय. मात्र या नियमामुळे विद्यार्थ्यांना मदत होणार की त्यांची डोकेदुखी आणखी वाढणार यावर संभ्रम निर्माण झालाय. हा नियम काय, त्यावर विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया काय, जाणून घेऊ सविस्तर. स्पर्धा परीक्षांमधील चुका, गोंधळ आणि वाद टाळण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीने मल्टिपल चॉईस क्वेश्चन्सच्या परीक्षांच्या उत्तरपत्रिकेत महत्त्वाचे बदल करण्याचा निर्णय घेतलाय. आतापर्यंत उत्तरपत्रिकेत उत्तरासाठी चार पर्याय दिले जात होते, पण आता त्यात पाचवा पर्याय देण्यात येणार आहे. अनेकदा उमेदवार एखादा प्रश्न संभ्रमामुळे सोडवत नाहीत आणि वर्तुळ कोरे सोडतात. मात्र या नव्या नियमानुसार जर उमेदवाराला प्रश्नाचं उत्तर द्यायचं नसेल तर त्याला पाचवा पर्याय छायांकित करावा लागेल. जर पाचपैकी एकही वर्तुळ रंगवलं नाही तर त्या प्रश्नासाठी पंचवीस टक्के किंवा एक चतुर्थांश गुण वजा केले जातील. म्हणजेच प्रत्येक प्रश्नासाठी पाचपैकी एक पर्याय निवडणे आता विद्यार्थ्यांसाठी अनिवार्य असेल. त्यामुळे आयोगाच्या नवीन नियमांनुसार उत्तरपत्रिका पूर्वीप्रमाणेच कार्बनलेस स्वरूपात दोन भागात असेल. भाग एक केवळ उत्तरे नोंदवण्यासाठी असून भाग दोन मध्ये परीक्षेचे नाव, उमेदवाराचा बैठक क्रमांक, विषय संकेतांक, प्रश्नपत्रिका क्रमांक तसेच उमेदवार व समवेक्षकाची स्वाक्षरी यासारखे तपशील नमूद करावे लागतील. परीक्षेनंतर मूळ उत्तरपत्रिका आयोगाकडे जमा करावी लागेल, तर दुय्यम प्रत उमेदवारांना सोबत नेता येईल. शिवाय उमेदवाराचा बैठक क्रमांक आता आठ अक्षरांऐवजी सात अंकी असेल. तर संबंधित जाहिरातीनुसार तो संपूर्ण निवड प्रक्रियेसाठी कायम राहणार आहे. एक मार्च दोन हजार सव्वीस नंतर हे सर्व नियम या परीक्षांसाठी लागू होणार आहेत. यावर आयोगाने आपली भूमिका मांडली. त्यामध्ये ते म्हणाले की विविध भरती प्रक्रियांमध्ये काळानुसार बदल करण्याचे आयोगाचं धोरण आहे. याचाच भाग म्हणून मल्टिपल चॉईस क्वेश्चन्सच्या परीक्षांच्या उत्तरपत्रिका अधिक निर्दोष आणि सुधारित करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले. या नव्या धोरणामुळे गैरप्रकारांना आळा बसण्यास मदत होईल. तर दुसरीकडे या नवीन नियमामुळे प्रश्न सोडवण्याच्या वेगावर परिणाम होऊ शकतो अशी चिंता परीक्षार्थी म्हणजेच विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. कारण आयोगाच्या गट ब आणि गट क परीक्षांसाठी केवळ एका तासाचा कालावधी दिला जातो. यावेळेत तब्बल शंभर प्रश्न सोडवायचे असतात. त्यात अनेक विद्यार्थ्यांचे केवळ सत्तर ते ऐंशी टक्केच प्रश्न सोडवून होतात. बाकीच्या प्रश्नांकडे वळण्यास वेळच मिळत नाही. अशा परिस्थितीत पाचवा पर्याय छायांकित करणे प्रत्यक्षात कसं शक्य आहे? वेळेच्या तणावामुळे आधीच अडचणीत असलेल्या उमेदवारांवर यामुळे अतिरिक्त दडपण येणार आहे. त्यामुळे हा निर्णय घेताना आयोगाने परीक्षेचा कालावधी, प्रश्नसंख्या आणि उमेदवारांवरील मानसिक ताण या सर्व बाबींचा सखोल विचार करणं गरजेचं होतं, असं म्हणणं यावर विद्यार्थ्यांनी मांडलंय.